निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
साकूर ते हिवरगाव पठार व साकूर ते जांबूत रस्त्याचे पाईपलाईनसाठी विनापरवाना ह्या रस्त्याचं खोदकाम केलंय. वाहन चालकांमध्ये यामुळे मोठ्या प्रमाणात संताप व्यक्त होत आहे. संगमनेर तालुक्यातील साकूरगावच्या हद्दीत जांबूत व हिवरगाव पठार रस्त्यावर एका इसमाने आपली पाईपलाईन नेण्यासाठी नुकताच बनवलेल्या रस्त्यावर खोदकाम केलं आहे. यामुळं शासनाने कोट्यावधी निधी खर्च करून बनवलेल्या रस्त्याचं नुकसान झालंय. काही महिन्यांपूर्वी जांबूत व हिवरगाव पठार रस्त्याचे डांबरीकरण झाले आहे. असे असताना एका इसमाने आपल्या स्वार्थासाठी दोन्हीही रस्त्यांचं खोदकाम केलं आहे. यामुळे वाहन चालकांना अतिशय त्रास सहन करावा लागत आहे. रस्त्यावर खड्डा पडल्यानं वाहने या खड्ड्यात आपटत आहेत. वाहनांचे नुकसान होण्याची संभावना आहे. तर येथे पडलेल्या खड्ड्यांमुळे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. जीवितहानी होऊ शकते. यामुळे या अशा उपद्रवी लोकांना वेळीचा आवर घालावा अशी मागणी पठार भागातील जनता करत आहे. तसेच यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी आता साकूर, जांबूत, हिवरगाव पठारकडे ये जा करणारे प्रवासी करत आहेत. आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाकडे याची माहिती घेतली असता या खोदकामासाठी कुणालाही परवानगी दिलेली नाही अशी माहिती संबंधित प्रशासनानं दिली आहे. त्यामुळे अशा लोकांवर संबंधित प्रशासन काय भूमिका घेत आहे हे बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Rajsatta News bureau, Sakur.